पुढारी आमच्या कल्याणासाठी झाले असतील, हे नेते आमच्या कल्याणासाठी झाले असतील, तर परिवर्तन समाजाचं व्हायला पाहिजे होतं. दिसतंय का झालेलं? पण परिवर्तन पुढाऱ्याचं झालेलं दिसतंय. चव्हाण साहेब, दिसतंय का नाही? परिवर्तन पुढाऱ्याचं झालेलं दिसतंय. गेल्या वर्षी झालेला पुढारी दोन वर्षामध्ये आता या झब्याचा कापड अर्धा मीटर वरती एवढा तयार होतोय. पण ज्या समाजासाठी तो पुढारी होतोय तो समाज आज इतक्याच अवस्थेत पडलेला आहे. म्हणून अण्णाभाऊन सांगितलं की फकीरासारखा पुढारी, स्वतःचा अस्तित्व, स्वतःच्या अस्तित्वापेक्षा समाजाच्या अस्तित्वासाठी संघर्ष करणारा पुढारी माझ्या समाजात निर्माण व्हावा रे, म्हणून अण्णाभाऊने फकीरा लिहिला. आमच्या मस्तिष्कात येतं का की आमच्या गोंधळ आमच्यातला करायचा असेल तर आम्हाला शहाणं व्हावं लागेल. पण आमची अडचण एक झाली, आमच्यातल्या शहाण्या चाबऱ्या समाजातल्या माणसाने समाजाचं वाटोळ केलं, दुसरं कोणी नाही आमचं वाटोळ केलं. जगताप साहेब फिक्स आहे, काय करू शकत नाहीत. आपलं आपलं वाटोळं फक्त आपल्या समाजातली आमची चाबरी माणसं करतात. आम्ही शहाणे असल्यावर एक असल्यावर हे काय करतात? काहीच करू शकत नाही. आमचं वाटोळं कोणी केलं? आमचं वाटोळं आम्ही आणि आमच्या समाजातल्या शहाण्या माणसाने केलं. आम्ही म्हणतो शिका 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 शिका. डॉक्टर बाबासाहेबांनी मी तोच प्रयत्न केला शिकावा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिकलेल्या शहाण्या लोकांची बैठक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घेतात. इतिहास वाचा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिकलेल्या शहाण्या लोकांची बैठक डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर घेतात आणि त्या बैठकीमध्ये बाबासाहेब आंबेडकर गंभीर होतात आणि डोळ्यातून पाणी गळतं. बाबासाहेब म्हणतात, मुझे डर लगता है. देखो, जिस बाबा साहब अम्बेडकर की विद्वता और नाम को दुनिया देखती थी, वो तो बाबा साहब अम्बेडकर पश्चिम महाराष्ट्र में पढ़े लिखे लोगों की बैठक में बैठना है. किसे डर लगता है? आमची भीती गबरूची. बाबासाहेब कुणाला भीत नव्हतं, आमच्यासारख्याला आपल्या. त्या पश्चिम महाराष्ट्रातल्या बैठकीत बाबासाहेब म्हणतात, मुझे डर लगता है. किसे? मुझे डर लगता है मेरे समाज के पढ़े लिखे लोगों से. क्यों डर लगता है? क्योंकि मेरे समाज के पढ़े लिखे लोग पढ़ लिख कर जब शहाणे बन जाते हैं और शहाणे बने हुए ये लोग खुद के बीवी बच्चे के लिए जीने लगे, तो एक दिन वही लोग मेरे समाज को गुलाम और दलाल बना सकते हैं. इस बात का मुझे डर लगता है मेरे समाज के पढ़े लिखे लोगों से. यही बात महाराष्ट्र के अंदर बनी, यही बात भारत के अंदर बनी. समाज के जो पढ़े लिखे लोग थे, जिनका काम था समाज के अस्तित्व के लिए कुछ करूं, लेकिन वह लोगों ने समाज का अस्तित्व बनाने से पहले खुद का अस्तित्व निर्माण करने के लिए काम किया, इसलिए हमारे समाज का अस्तित्व नहीं बना. साथियों, अगर हमको लगता है हमारे समाज का अस्तित्व बने, तो मैं विनती करता हूं मेरे समाज के पढ़े लिखे लोगों से, लोगों, अपने समाज के लिए कुछ करो, कुछ करो, सोचो. मी तीस वर्ष झालं मी काम करतो चळवळीचं. माझा अकाउंट तपासात काय त्याच्यावर झालंय, पाण्याची बाटल्या उचल्यावर.